नमस्कार मित्रो, कशा आहात? मजेत ना? मी B.A. Patil, 91 property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल व आपणास महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त आपल्या बजेटमधील क्ले टायटल शेतजमीन पाहण्यासाठी आत्ताच आमच्या 91 property चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व Telegram चॅनलला देखील जॉईन व्हा. या WhatsApp व Telegram चॅनलला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही या दोन्ही ग्रुपची लिंक दिली आहे. या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व Telegram चॅनलला देखील जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास 6 ते 7 दिवस अगोदरच मिळून जाईल. मित्रो, अतिशय सुंदर अशी जागा आज आम्ही आपल्यासाठी विक्रीस उपलब्ध केली आहे. लाईट, पाणी, रस्ता तसेच संपूर्ण सपाट असलेली व संपूर्ण लाल मातीची शेतजमीन आज आम्ही आपल्यासाठी खास विक्रीस उपलब्ध केली आहे. तेव्हा सदरच्या या शेतजमिनीचा संपूर्ण व्हिडिओ पाहाल तरच आपणास या जागेबद्दलची सविस्तर माहिती मित्र मिळू शकेल. चला तर मग मित्र, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया व या जागेबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया. आजची जागा जिल्हा सिंधुदुर्ग, तालुका वैभववाडी येथील असून वैभववाडीपासून आपली जागा अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर आहे. संपूर्ण सपाट जागा आहे, लाल मातीची जागा आहे. तसेच या जागेमध्ये सध्या स्थितीत जागा मालकाने 200 ते 250 इतकी सागवानची लागवड देखील केली आहे. तसेच काही ठिकाणी आंबा व काजूची आपणास लागवड देखील आपणास या जागेमध्ये पाहावयास मिळेल. मित्रांनो, आपली ही जागा नदीला लागून आहे आणि 12 महिने वाहणारी नदी आहे, त्यामुळे आपणास या शेतजमिनीस पाणी भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. पाणी भरपूर प्रमाणात उपलब्ध असल्यामुळे आपण या ठिकाणी कोणत्याही प्रकारची शेती करू शकता. उदाहरणार्थ आंबा म्हणा, काजू किंवा फळबाग लागवड, भात शेती, तसेच काळी मिरी, दालचिनी, सुपारी, चिक्कू इत्यादी प्रकारची शेती करून, लागवड करून या जागेतून खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न मित्र कमवू शकता. मित्रो, सदरच्या या नदीला लागून असलेल्या शेतजमिनीचे एकूण क्षेत्रफळ हे 37 एकर आहे. वर्ग 1 क्लिअर टायटल तसेच 2 फॅमिलीच्या नावावर असलेली रिसेल प्रॉपर्टी आहे. मित्रो, या 37 एकर जागेतून आपणास 10 एकर म्हणा, 15 एकर किंवा 20 एकर इतकी देखील जागा खरेदी करता येईल. कारण आपल्या या जागेस डांबरोडचा 1000 फूट इतका मोठा फ्रंटेज देखील उपलब्ध आहे. त्यामुळे सदरच्या या जागेतून दोघा मित्रांमध्ये मिळून म्हणा किंवा ग्रुपद्वारे देखील आपण ही जागा खरेदी करू शकता. मित्रो, आपल्या या जागेतून जाणारा जो रोड आहे हा जवळच असणाऱ्या वाडी वस्तीत जात आहे. वाडी वस्ती देखील आपल्या या जागेपासून अवघ्या 500 ते 700 मीटर अंतरावर आहे. तसेच जागेपासून कोल्हापूर शहर हे 85 किलोमीटर, पणजी गोवा 160 किलोमीटर, तर सिंधुदुर्ग एअरपोर्ट देखील आपल्या या जागेपासून अवघ्या 105 किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई गोवा महामार्ग देखील 15 किलोमीटर अंतरावर आहे. तेव्हा अशी सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेली संपूर्ण सपाट लाल मातीची शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्र सोडू नका. मित्रो, वैभववाडी तालुक्यात खूप मोठ्या प्रमाणात ऊस शेती केली जाते, ऊसाची लागवड केली जाते. त्यामुळे आपण देखील या जागेमध्ये ऊस शेती म्हणा किंवा ऊसाची लागवड करू शकता. मित्रो, आपल्या या जागेस 12 महिने वाहणारी नदी लागून असल्यामुळे आपण या नदीतून 12 महिने ऊस शेतीसाठी पाण्याचा वापर करू शकता किंवा आपण या जमिनीमध्ये ॲग्रो टुरिझम म्हणा किंवा डेअरी फार्मसारखा प्रकल्प राबवून देखील या जागेतून खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न मित्र कमवू शकता. कारण अशी नदीला लागून संपूर्ण सपाट लाल मातीची व डांबरोडचा 1000 फुटाचा मोठा फ्रंटेज असलेली शेतजमीन वैभववाडी तालुक्यात आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. त्वरित आमच्या 91 property चॅनलशी संपर्क करा. या जागेसाठी आपली साईट व्हिजिट बुक करा व ही जागा विकत घेऊन आपले शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रो, नदीला लागून असलेल्या या शेतजमिनीची किंमत या मी 4,50,000 रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून ती नॉन नेगोशिएबल किंमत आहे. कारण अशी संपूर्ण सपाट लाल मातीची व डांबरोडचा 1000 फूटचा मोठा फ्रंटेज असलेली शेतजमीन वैभववाडी तालुक्यात व सिंधुदुर्ग जिल्ह्यात आपणास कुठे एवढ्या कमी किमतीत शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका.
मित्र, महत्त्वाची बाब म्हणजे ही आहे शेतजमीन, agriculture land. आपणास ही शेतजमीन विकत घ्यायची असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही एक गरज नाही, कारण 91 property आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला बनवून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कोठे शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील आमच्या 91 property चॅनलच्या नंबरवर संपर्क करा व त्वरित आपला शेतकरी दाखला बनवून घ्या व शेतकरी व्हा. मित्र, आपणास ही जागा आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओस लाईक करा, शेअर करा व आमच्या चॅनलला फॉलो देखील करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी BA Patil व आमची 91 प्रॉपर्टीचे सर्व टीम आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.